काय रे बाबा, आता त्या हे बघ, मी जे इकडे बोट दाखवेल ना, ए इकडे बघ, बोट दाखवेल तिकडे तू व्हिडिओ कॅमेरा वळवायचा.
कॅमेरा फिरवायचा.
मी असं केलं की इकडे, हां, म्हणजे तुला ल- लक्षात येईल की काय करायचं. हां, आणि तिकडे म्हटलं की तिकडे, अरे ते गाणीवरती तिकडे पाणी प्यालो, मग तिकडे काय वाघ बी येऊ शकतात काय?
पाणी प्यायला येतात.
येतात. आता तुम्ही अ, कोणी बघितलं का गावातला?
हो.
कोण रे?
आजोबाने बघितला.
कुठचे आजोबा? आता आहे, आता बघितला की पूर्वी बघितला होता फार?
त्या पाय उन्हाळ्यात बघितला.
उन्हाळ्यात कधी? आता ह्या मागच्या?
हां.
वाघ होता? कसा होता? पट्टेरी होता की कसा होता?
तो पट्टेरी.
पट्टेरी होता. आणि वाघ आणखीन मग दुसरे कोणते रे जनावर आहेत, यांना पण सांग का हो.
आणि दुसरी कुठलं होतं ना गे- आणि काय आलं?
अ- अजगर.
अजगर, अजगर.
अजगर. अजगर केवढा होता लांब?
तो मोठा होता, एक शेळीला खाल्ला होता त्याने.
अरे बापरे, कोणाची शेळी होती ती?
ते आजोबांचीच होती.
आजोबांची शेळी?
हां.
त्यानेच बघितला.
अरे बापरे, आजोबाच्या शेळीला शेळीला अजगराने खाल्लं. वाघाने कोणाला नाही खाल्लं? तुमचं काय ढोकरं ढोरं वगैरे काही?
नाही, वाघाला बघून पळले.
पळाले. पण वाघ काही बहुतेक कुत्रा बित्रा नाही पळवत तुमच्याकडे?
नाही.
हम्म.
नाही पळवलं कोणी? मग तुम्हाला माहीत नाही काय ते असं. बरं, आणखीन काय? म- मग वाघाला खायला काय इकडं? तू काय भाकरी बिकरी देतोस काय वाघाला?
नाही.
हा, मग तू बघितलं का वाघ?
हो, मी नाही बघितला.
अरे हो म्हणतोय.
<laughs>
अरे अरे, चल चल. मग तुम्ही असे वरती जात नाही?
नाही, तिकडं आता.
चल जाऊया आपण आता वाघाला भेटायला.
तिकडं नाही पाठवत मम्मी बाबा.
अरे मम्मी बाबा आता आहेत कुठे? आपण जाऊ ना, चल. येतोस तर चल.
नाही.
अरे चल.
नाही मी
अरे अरे चल, नको घाबरू. अ, मी माझ्या काठी आहे ना ती. वाघाला काय हो, माझे दात पण आहे तसे चावेन ना वाघाला वाघाला.
मारे उमरे.
हा नाही.
नाही.
हा.
<laughs> चल जा.
चला, कट कर. हा, कट कर, कट बंद कर. हा, चला.
चल.
चला बाळा.
Hello guys.
मजा आली ना मग?